नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी सुरत चेन्नई या हायवेमध्ये जाणार असून त्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी संसदेमध्ये आवाज उठवताना धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर. धाराशिव जिल्ह्यामधून सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हा हायवे जाणार असून त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करताना त्या जमिनीचा त्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी ओमराजे निंबाळकर यांनी संसदेमध्ये अध्यक्षांकडे मागणी केली आहे. ओमराजे निंबाळकर यांनी कोणती मागणी केली आहे ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगायचं आहे की NH 211चं ज्यावेळेस 10 वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं, त्यावेळेस लक्ष्मीकांत शंकर वीर नावाच्या शेतकऱ्याला प्रतिगुंठा 2,30,000 रुपये इतकं मावेजा मिळाला होता. आणि अध्यक्ष महोदय, आता सुरत चेन्नई महामार्गाचं त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे, त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला 6,250 रुपये प्रतिगुंठा त्या ठिकाणी मावेजा मिळतो. 10 वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन होतंय त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय. त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी अडचणी येतात.
मान्य सर.
माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की 2013च्या कायद्याप्रमाणे जर भूसंपादन त्या ठिकाणी केलंय, जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतोय त्या पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल. तर ती अंमलबजावणी मंत्री महोदय करणार का?
माननीय स्पीकर महोदय, लँड ॲक्विशन हा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा विषय आहे. आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लँड ॲक्विशनची कॉस्ट काढतात आणि त्याला काला म्हणतो आपण. त्यांनी ती कॉस्ट काढल्यानंतर त्यांना अपील करण्याचा अधिकार आहे आणि ती
अशा तऱ्हेने धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुरत चेन्नई हायवेमध्ये जाणाऱ्या जमिनीला योग्य मोबदला मिळावा यासाठी संसदेमध्ये आपले विचार मांडले. अशाच साऱ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.